चाळीस वर्षामध्ये विकास झाला होता, तर मग बाळासाहेब थोरात जे की तुमचे मामा आहेत, त्यांना पराभवाला का सामोरं जावं लागलं?
नाही, बाळासाहेब थोरात साहेबांचा पराभव हा राजकीय पराभव झालेला आहे. तो विकास कामं केले म्हणून नाही झालेला आहे.
हं, हं.
याचे चार पाच कारण आहेत. पहिलं कारण म्हणजे थोरात साहेब ज्यावेळेस राज्य पातळीवरचे नेते झाले किंवा राष्ट्रीय पातळीवरचे नेते झाले, साहेबांचा संपर्क जो आहे तो थोडा थोडा कमी झाला.
हं, हं. हं, हं. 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 बरं.
कमी झाल्यानंतर काय झालं की स्थानिक पुढाऱ्यांच्या आणि कार्यकर्त्यांमार्फतच आमचा संपर्क खाली राहिला.
बरं.
मी युवक काँग्रेसचा राज्याचा अध्यक्ष झालो, मी माहेरच फिरत राहिलो, माझे वडील पदवीधर मतदारसंघाचे आमदार झाले, पाच जिल्ह्यात ते फिरत राहिले.
हं, हं, हं. हं, हं. हं.
त्यामुळं आमचा सगळा जो संपर्क इथला तो थोडा थोडा कमी झाला.
हं, हं. हं, हं.
तो कमी झाल्याचं एक पहिलं कारण आहे.
बरं.
दुसरं कारण, लाडकी बहीण योजना आली.
हं, हं.
लाडक्या बहिणींना त्या चार चार पाच पाच हप्ते एकाच वेळेस मिळाले.
हं.
आता संगमनेरच्या लाडक्या बहिणींचा जर तुम्हाला हिशोब सांगितला तर शहाऐंशी हजार लाडक्या बहिणी संगमनेर तालुक्यात आहेत
हं. अरे बापरे! एवढी मोठी लोकसंख्या म्हणजे महिलांची संख्या आहे.
आणि ते आम्ही भरलेले आहेत फॉर्म.
अरे बाप! बरं.
शहाऐंशी हजार लाडक्या बहिणी संगमनेर तालुक्यात आहे आणि सगळेच्या सगळे फॉर्म थोरात साहेबांच्या यंत्रणेने भरलेले आहेत.
हं.
त्यावेळेस लोक थोरात साहेबांना सल्ला देत होते का कशाला साहेब हे लाडक्या बहिणीचे तुम्ही फॉर्म भरतायत, पायावर कुऱ्हाड पाडून घेतायत.
हं. हं. हं, हं.
साहेब म्हणले नाही, शासनाची जर योजना असेल तर ती माझ्या लोकांपर्यंत पोहोचली पाहिजे, म्हणून शासनाची योजना म्हणून साहेबांनी ते केलं.
हं. तर ते राबवले गेले पाहिजे. बरोबर. हं, हं.
आणि आज काय झालं, त्या लाडक्या बहिणींना लोकांनी धमक्या दिल्या का तुम्ही मतदान केलं नाही तर तुमचे पगार बंद होतील, लाडकी बहीण योजना बंद होईल, तुम्ही यांच्याबरोबर फिरले तर तुम्हाला बंद करून टाकू, अशा धमक्या दिल्या.
हं. हं. योजना बंद होईल. हं, हं. हं, हं, हं.
बरं झालं तर झालं.
हं.
आज त्या शहाऐंशी हजारची लाडक्या बहिणीची संख्या किती झाली? आज ती पन्नास हजारवर आली.
बरोबर.
छत्तीस हजार लाडक्या बहिणी मागच्या एक वर्षात बंद केल्यात.
हं. म्हणजे वगळण्याचं काम सुरू झालं.
वगळण्याचं रोज काम चालू आहे. आणि मी तुम्हाला सांगतो की सगळ्याच्या सगळ्या लाडक्या बहिणींच्या डोक्यावर टांगती तलवार ठेवण्याचं काम झालेलं आहे.
बरं. हं, हं. हं, हं. पण सरकार तर नाही म्हणत आहे. सरकार तर म्हणतंय की ते चालूच राहणार आहे.
रोज कारणं काढले जात आहेत.
हं, हं.
एकवीस वयाच्या आतल्या शोधल्या बंद केल्या, पासष्टच्या वरच्या शोधल्या बंद केल्या, दुसरी दुसरी योजनेमध्ये आहे बघितलं बंद केलं.
हं, हं. हं.
म्हणजे काही ना काही कारणं काढून या लाडक्या बहिणींचे पगार बंद करण्याचं काम हे सातत्याने चालू आहे.
हं, हं. हं, हं. हं, हं.
तिसरं महत्त्वाचं कारण, आमच्या इथं जातीय धार्मिक तेढ निर्माण करण्याचं काम विधानसभेच्या आधी झालं.
हं, हं. बरं. हां, हां. हं, हं.
चौथं म्हणजे ज्या पद्धतीचं आक्रमण, परकीय आक्रमण आमच्या तालुक्यामध्ये झालं आणि त्यांनी ज्या पद्धतीने इथे आर्थिक आणि सगळ्या बाबतीची ताकद लावली, तो एक विषय झाला.
बरं. हं, हं.
आणि म्हणून राजकीय पराभव बाळासाहेब थोरात साहेबांचा झालेला आहे. त्यांचा पराभव आज कोणालाही विचारा तुम्ही, विकास केलाय का, तर कोणी नाही म्हणू शकत नाही.
हं, हं. हं, हं, हं.
अडचण एवढीच आहे की ह्या सगळ्या राजकीय कारणांमुळं आणि एक लोकांच्या मनामध्ये आलं की थोडा लीड कमी करू, थोडा लीड कमी करू.
हं. हं, हं.
एक वर्ग तो पण होता की लीड कमी करू.
बरं. म्हणजे एक नाराजीचं सुरू होतं म्हणजे.
नाराजी म्हणजे कसं असतं की कार्यकर्ता तोरात वागत असतो त्या वॉर्डातला, त्या गावातला.
हं, हं, हं. बरं.
लोकांना वाटतं चला ह्याला जरा जागे जागेवर आणू, थोडा गावचा लीड कमी केला म्हणजे साहेब ह्याला जरा बोलतील, ह्याला बदलतील तरी, अशी भावना असते.
हं, हं. बरं. हं. हं, हं.
आणि मग या सगळ्यामुळं मला असं वाटतं की साहेबांचा पराभव झाला.
हं, हं.
मनातून संगमनेर तालुक्याच्या जनतेच्या मनातून बाळासाहेब थोरातांचा पराभव झालेला नाही, ही वस्तुस्थिती आहे.
हं, हं. बरं.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे letsupp marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
पण त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार होणार आहेत, त्यांचे काही डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे letsupp marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.